कर्जत तालुक्यात झालेल्या गडगडाटी वादळासह सोसाट्याच्या वाऱ्यामुळं आणि मुसळधार पावसामुळं तालुक्यात हाहाकार माजलाय. अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली, विद्युत तारा तुटल्या आणि महावितरण कंपनीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. त्यामुळे संपूर्ण तालुका अंधारात बुडाला होता. तथापि अशा प्रतिकूल परिस्थितीत देखील महावितरणचे अधिकारी व कर्मचारी यांनी दाखवलेली कार्यतत्परता कौतुकास्पद ठरली. पावसाचा जोर, अंधार आणि साधनसामग्रीचा अभाव असूनही हे कर्मचारी तारेवरची कसरत करीत अविरतपणे काम करत राहिले. मुख्य कर्जत कळंबोली फीडरवरील महत्त्वाच्या विद्युत खांबांवर मोठं झाड कोसळल्यानं वीज पुरवठा पूर्णपणे ठप्प झाला होता. मात्र तब्बल आठ तास रात्रभर प्रयत्न करून कर्मचाऱ्यांनी खांब पुन्हा उभे केले आणि विजेचा पुरवठा सुरळीत केला. या कामात कार्यकारी अभियंता विद्यासागर शिंदे, कर्जत अभियंता चंद्रकांत केंद्रे, नेरळ शहर शाखा अभियंता दीक्षांत वाघ, नेरळ शाखा क्रमांक दोनचे अभियंता वाघमारे, तसंच कर्मचारी अरुण राणे, अविनाश तुपे, चंद्रकांत माघ, मंगल निरगुडा, सांगळे मॅडम, महेश पोसाटे, सुमित रजाक, पांडुरंग सावंत, तुषार राठोड, नितीन गुरव यांनी परिश्रम घेतले. तालुक्यातील अनेक गावांमध्ये भात पिकं आणि झाडांचंही नुकसान झालं असलं तरी महावितरण कर्मचाऱ्यांच्या तत्परतेमुळं नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. रात्री उशिरापर्यंत सुरू असलेल्या या प्रयत्नांमुळं संपूर्ण कर्जत तालुका पुन्हा उजळून निघाला. नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की अशा नैसर्गिक आपत्ती कोणत्याही वेळी येऊ शकतात. महावितरणचे कर्मचारी देखील माणूस म्हणून काम करत असतात आणि अशा परिस्थितीत त्यांना काही अडचणी येतात. त्यामुळं नागरिकांनी महावितरणला सहकार्य करावं अशी विनंतीही करण्यात आली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.